ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरात विजेचा शॉक लागून एक कामगार गंभीर जखमी झाल्याची घटना आज दुपारी घडली आहे. भिंतीला पन्नी लावण्यासाठी कामगार चढला असता शॉक लागून दुर्घटना घडली आहे. आज दुपारी डर्बी हॉटेलच्या समोर असलेल्या दुकानात कामगार सहदेव मोटघरे हे भिंतीला पन्नी लावण्यासाठी चढले असता त्यावेळी अचानक विजेचा जोरदार शॉक लागून सहदेव हे खाली पडले. यात सहदेव मोटघरे हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचार चालू आहे. दरम्यान दुकान मालकाने कुठल्याही प्रकारची कामगाराला सुरक्षा न पुरवल्यानं हा अपघात झाल्यानं सदर दुकानदारावर गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी मागणी जखमीचे नातेवाईक करतायत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.